लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला चांगलाच फटका बसलेला. आता याच पार्श्वभूमीवर भाजपनं योग्य ती खबरदारी घ्यायला सुरुवात केली आहे. गेल्या काही दिवसांपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा सातत्यानं महाराष्ट्राचे दौरे करतायत. नुकताच अमित शहांचा दोन दिवसीय महाराष्ट्र दौरा सुरू असतानाच पंतप्रधान मोदीही पुण्यात येत आहेत. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा अमित शहांनी या दौऱ्यात केला. भाजपचे ज्येष्ठ नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत महायुतीच्या नेत्यांची बैठक झाली आणि यामध्ये भाजपनं दीडशे ते एकशे साठ जागा लढवाव्यात आणि मित्रपक्ष असलेले शिंदेसेना आणि अजित पवार गटानं उर्वरित जागा लढवाव्यात असं शहांनी सुचवल्याची खात्रीलायक माहिती आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये रात्री उशिरापर्यंत शहा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवारांसोबत दीर्घ चर्चा केली. दीडशे ते एकशे साठ जागा भाजपनं लढवाव्यात आणि उर्वरित आपापसात कशा वाटून घ्यायच्या याचा निर्णय शिंदे, अजित पवार यांनी फडणवीस यांना सोबत घेऊन करावा. भाजपा कोणत्याही परिस्थितीत दीडशेपेक्षा कमी जागा लढणार नाही असं कालच्या बैठकीत भाजपकडून स्पष्ट करण्यात आल्याची माहिती आहे. भाजप एकशे पंचावन्नच्या आसपास जागा लढेल असं चित्र या बैठकीतून समोर आलंय.
अमितभाईंनी मार्गदर्शन करण्याचं पार्टीमध्ये कार्यकर्त्यांनी एकजुटीनं काम करावं आणि आगामी विधानसभेच्या निवडणुका जिंकण्याच्या दृष्टीनं संघटना मजबूत करून या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला यश मिळवून द्यावं, अशा प्रकारच्या सूचना मोदी अमितभाईंनी केलेल्या आहेत. या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिन्ही घटक पक्षाचे नेते एकत्र बसून जागा वाटपाची चर्चा करतायत. कुठल्याही प्रकारचा वाद आमच्या जागा वाटपामध्ये किंवा युतीमध्ये नाहीये. यशस्वीरित्या बोलणी चालू आहे आणि ज्यावेळेस ही बोलणी संपूर्णपणानं संपेल त्या टायमाला आम्ही प्रेस पुढे येऊन सांगू.
भाजपनं एकशे पंचावन्न जागा लढवल्या तर शिंदे सेना आणि अजित पवार गटाच्या वाट्याला एकशे तेहतीस जागा येतील. एकशे पंचावन्न पेक्षा भाजपा जेवढ्या कमी जागा लढेल तेवढ्या मित्रपक्षांच्या जागा वाढतील. शिंदेसोबत स्वतःचे चाळीस आणि दहा अपक्ष असे पन्नास आमदार आहेत. अजित पवार गटाकडे काँग्रेसच्या तीन आमदारांसह चव्वेचाळीस आमदार आहेत. शिंदे आणि अजित पवार गट मिळून आमदार संख्या चौऱ्याण्णव होतीये. सिटिंग गेटिंग फॉर्म्युलानुसार या जागा अनुक्रमे शिंदे सेना आणि अजित पवार गटाला मिळतील आणि मग उरल्या एकोणचाळीस जागा. त्या दोन पक्ष कशा वाटून घेतात त्यावर जागा वाटपाचा अंतिम फॉर्म्युला अवलंबून असेल. भाजपा आपल्या कोट्यातून लहान मित्रपक्षांसाठी काही जागा सोडणार आहे. लवकरच विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळंच वातावरण निर्मिती व्हावी यासाठी पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचे राज्यातले दौरे वाढले आहेत अशी चर्चा होतीये. आणि त्यामुळंच या पार्श्वभूमीवर शहांसोबत झालेल्या बैठकीनंतर आता जागा वाटपासंदर्भात महायुतीमध्ये काय ठरतंय, काही जागांचा तिढा सोडवून जागा वाटप कसं केलं जातं यावर आता सगळ्यांचं लक्ष आहे. Bureau report, Lokmat dot com.